मित्रांनो बघू शकता आता जेवण वगैरे झाले, आता लातला शेकोटी घेतात सर्वजण. हे बघा तुम्ही मला साव
बघू शकता तुम्ही हर्षाले.
इकडून कर तू
तिकडनं नाही.
सगळं दिसलं मग येवला वाटलं दोन मिनिटं.
तिला लयच पुसकाराला
<laughs> नाही नो.
बोलवकच नाही बघ हर्षाली का हर्षाली.
या साईडला बघू शकता ते कांदा भाजणे चालू आहे. हे बघा प्रशांत कोळसुनकर हे आचार्य आहेत. या साईडला खोबरं आहे किसलेलं, हा भाजलेला कांदा आहे. बघू शकता रात्रीचे साडेनऊ वाजले आहेत. आता आम्ही सड्यावरती चाललोय, माळ्यावरती.
म्हणजे गाडीच्या डोळं.
आता आम्हाला साडेनऊ वाजले म्हणजे साडे अकरापर्यंत होईल आमचं चिकन, त्याच्यानंतर आम्ही जेवणार. चला तुम्हाला दाखवतो तसा पूर्ण व्हिडिओ. आम्ही वरती चाललो आहे रोडने. मित्रांनो आता आम्ही लाकडं आणायला आलोत. ही बघा थोडी थोडी. हां हाय तिकडे. ही बघा मोबाईल ठेवतो कुठे आहे खयत.
किती तरी लाकडा भेटते.
मित्रांनो इकडे कुत्रा आहे आणि इथे चूल पेटवण्याचं काम चालू आहे. संदेश बाने आहेत वरती बघ रे संदेश. हे बघा संदेश बाने, रोहन. इथे टोप आहे. आता टोपाला लेवल घ्यायची आहे. मित्रांनो बघू शकता ह्या साईडला प्रशांत टोपाला लेवल घेतोय. हा बघा हा आचार्य आहे. रखा रखा राख राखीची लेवल घेतोय. मित्रांनो लेवल घेऊन झाली आहे टोपाला. आता टोप चुलीवरती ठेवलेला आहे. हे बघा आता याच्यात बघा हे तेल आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, हे मालवणी तिखट मसाला आहे आणि हा हे काय रे खातू मसाला, खातू मसाला चिकन मसाला. आणि ते काय आहे, ते काय रे दाखव.
कोणता? राजा भाऊ मसाला. असे आहेत चार पाच मसाले. आणि इथे कांदा आहे आणि ह्याच्यामध्ये चिकन आहे, बघू शकता धुवलेलं आहे स्वच्छ. आता आम्ही फोडणी देतोय. शकता तेल ओतलंय प्रशांत याने,
अरे काय पण तुझ्या टॅलेंट पण तुझ्या टॅलेंटवर मला शक येत आहे कमलेश.
तेल ओतलंय इथे. आता तेल कड येऊ दे ना, कड यायला जायचं आहे.
नाही पुस्तकाची प्रस्तावना समजताना काय पुस्तकात
तर मित्रांनो बघू शकता आता कांदा आणि लसूण टाकले आहे त्याने. याला लालसर भाजायचं ना, लाल होईपर्यंत, लाल होईपर्यंत भाजायचं. हे बघा ढवळून घ्यायचं असं. आता तिखट मसाला टाकला ना, तिखट मालवणी. हे बघा मालवणी तिखट टाकलंय. हे बघा लाल भडक झाले एकदम. हा कोणता मसाला?
गरम राजा भाऊ गरम
राजा भाऊ गरम मसाला. त्याच्यानंतर काय टाकतोय?
मटण.
चिकन.
हम्म.
आता चिकन जाणार आहे यामध्ये. बघू शकता एकदम लाल लाल झालंय. पूर्ण राडाच करणार आहे प्रशांत आज.
काय करणार?
चिकन किती किलो आहे? अडीच.
कधी?
हे बघा या थैलीमध्ये चिकन आहे अडीच किलो.
तीन
जा बंदूक जा.
यार
तर मित्रांनो असं चिकन ढवळून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा लाल लाल एकदम झालं आहे.
टाक नाही
पूर्ण ढवळून घ्यायचं आहे असं.
मस्त
आग थोडी कमी झाली आहे, लाकडं आणायला गेले आहेत दोघेजण. मिश्रण करून पाच मिनटं असंच ठेवायचं चिकनला पाणी सुटेपर्यंत.
कडक.
बघा लाल एकदम झालं आहे. आणि या साईडला लाकडं घेऊन आले आहेत. हा रोहन आहे.
आम्ही
हे बघा म्हणजे आता फुलावर पाट टाकलेली आहे.
रोज पाणी याच्यात.
मित्रांनो उरलेले मसाले टाकले सर्व, तिखट वगैरे. आता मिश्र करायचं आहे ना पुन्हा.
सभावती विटीकर राज ठाकरे
अजून गोडा मसाला टाकायचा आहे ना,
हा नंतर
येत होता कांजोरकर
गोडा मसाला नंतर टाकायचा. कड आल्यावर की कड आल्यावर टाकायचा आहे.
हम्म.
आता गोड्या मसाला टाकतोय, खोबऱ्याचा आणि कांद्याचा ना. गोडा मसाला आहे बघा, खोबऱ्या कांद्याचा. आता नीट ढवळून घ्यायचा
पाणी टाकून होणार आहे.
आणि पाणी पण टाकायचं थोडं त्या प्लेटमध्ये, मसाला राहिलाय ना. हे बघा, ऑलरेडी आलंय चिकनला पाणी थोडंफार.
आणि रे हो गार्ड गरमच आहे सायलेन्सर.
हे बघा, पाणी टाकायचं आणि ढवळून घ्यायचं ना रे.
हम्म.
अरे इथं बूट घातलं जयप्रत नेली गाडी.
इष्टवलंय ना.
हे बघा, असं ढवळून घ्यायचं.
नाही मी नाही घेत. सोडली ना मी, होय घेत नाही गावी अजिबात. आमच्या अंगणात बसायचं.
हे बघा,
शिवत नाही किती काय करा.
इले आडच मसालो.
एकदम घणघणीत झालंय.
हो, पाणी टाकतंय पण जरा मसालो ताटत जरा.
पाणी टाक त्याच्यामध्ये अजून
अरे मी खूप असो किती आहे?
टाकत आहे. पहिलं टाकलं होतं थोडं, आता वरून उरलेलं टाकतोय
टाकू. नंतर टाकूया.
अजून टाकतो.
चिकनाच्या हिशोबाने. झालं आता चिकन रेडी. हे बघा, एकदम लाल लाल झालंय. मित्रांनो, बघू शकता आता चिकन वाटणं चालू आहे.
हो अरे येत जा.
हे बघा, चिकन खतरनाक झालंय एकदम.
नाही, ह्या पण पोरांका नाही, मंडळाच्या पैशाचा पण नाही वरकत नाही.
आता सर्वांना वाटतंय.
असं असलं तर ठीक, नाही तर भांडणा करून मोकळं नाही होत. खाती तर फुकट खाती नाही, भांडणा पण करते.
हे बघा,
ढोमेला एकच चमचो बास
असं सर्वांना वाटणार आहेत.
काय करत ह्यो माणूस सोडून इतर काय काय असलं.
ये तू. हा.
हे बघा,
हा? एक एक देऊ या मटाला.
आधी एक एक दे.
सर्व लोक आहेत.
हा देतोय मग.
आधी एक एक दे रोवण्या.
हे बघा,
देतोय देतोय देतोय. भाकरी म्हणजे आता ती ताड झाली दगडी सारखी. ए बाबू, ए बाबू, भाकरी दे माझी.
निनाद आहे.
दगडी सारखी ताड झाली या.
कसं झालंय रे मी मटण?
खूप सुंदर, फर्स्ट क्लास, एक नंबर.
हा योग्य सांग.
एक नंबर. अरे ह्या रे काय चांगलाच झाला भारी.
आता मी पण चालू करतोय. भात आहे इकडे, भाकऱ्या आहेत.
अरे त्याका उठवू द्या मेले जेवका जरा वय.
हे बघा,
ए रोहण्या रोहण्या.
हे बघा.
काय वा तुका काय वा?
नाही त्याका का दे.
ए नाही नाही पंकू जेवा.
आता जेवण वगैरे झालंय. आता भांडी धुतो आहे आम्ही. बघा, रोहन घासतोय टोप आणि संदेश पाणी ओततोय. आणि हे आमचे आचार्य आहेत प्रशांत.
तेवढे.
चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड कमेंट करा नक्की आणि सबस्क्राईब करा.